नमस्कार मित्रांनो आता सध्या आम्ही आलोय अ, पूजाच्या मम्मीकडे म्हणजे पोपळजला त्यांच्या घरी.
थांब अक्षय थांब.
तर आपण त्यांच्या मम्मीला मोबाईल दिला होता. तर अ, म्हणजे मी इकडं शूटिंगसाठी आलो होतो जाता जाता म्हणलं भेट घेऊन जावे. त्यांच्यासाठी खाऊ पण आणलाय गुलाबजामुन.
आईला नाही आवडत गुलाबजाम.
का? ए, बरं ठीक आहे ही ताईला घेऊन जाऊ ही वडापाव देऊ ठीक आहे?
नाही गोड. हम्म.
हा ती आपल्याला बारामतीला ही बारामतीला ही जिंतीला आणि ती इथं ह्यांच्या मम्मीला ठीक आहे?
सासूबाई बाहेर आल्या.
सासूबाला. तर आता बघू त्यांनी नक्की मोबाईलचा हाल काय केलं तर त्यांनी चालवला का नाही चालू केला का नाही सगळ्या गोष्टी चेक करूया. चला.
चलो
सासूबाईचा रो हाऊस.
काय काय करती?
कृष्णा तर पळतच गेला बाबा. हे कोणी लय साफसफाई केली सासूबाई घराच्या पुढची. घरापुढची लय
सफाई काय गरीबाचं घर आहे बा जावई बा शिव हा आहे का?
गरीबाचं घर आहे आता. मोठे झाला तुम्ही आहे.
ये काय करती?
हं?
आला काय भाऊ
हो. त्याचा काय केक मुका?
ये बाबा हाय बी आला
आली काय?
हा हा
आई आली.
नातू आहे
हा. हे ना तो.
हे बी नातूच आहे आला काय बा असं गरीबाचं घर आहे बा आमचं हा
हा. नाही नाही. चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. सासूबाईला खायला आणलंय मी.
काय आणलं काय आता बिमार आहे का मी
हे काय?
वडापाव घेऊन आल्या.
काय खाणार? वडापाव खाणार?
बसा चहा
का गुलाबजामुन खाणार?
म्हणले सासूबाईला
तुम्ही चहा नाही पित तुम्ही चहा प्यायला पाहिजे हा बरं
चहा सोडून दिला मी. उचमळत मला.
चहा पिले की उलट्या होत्या जावायच्या.
बस हा बसा बस पाच मिनिटं तर बसा हे आया बसा आई बा
राम राम. राम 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 राम. आज कुठं माणसात आल्याने वाटतंय.
खरं
हे दाढी कटिंग केली ना.
बसा जावई बा
जोक मारले का नाही
अयो.
ब- बसा जावई याच्या घरी याच्यावर बसा जावई बा याच्यावर बसा गरीबाई घरी बसा
केलं? हा? या यांना.
हसते मला.
हा सासूबाई ब- बसत नाहीये बसा जावई बा
नाही इकडे गेलतो सोलापूरला.
सासूबाईनं खायला आणलं बा खायला आणलं हो सासूबाईनं
जाता जाता आलाय.
बसा नाही बसा ना मग
अरे खुर्ची?
सासूबाईनं खायला आणलं
काय ते बसा बसा
अरे वा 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 वा. Thank you thank you
बसा आता.
तू बस ना बेटा काय
thank you very much बेटा बस के खाली बस की बस की
हा हाय की.
हो कालच केलं आम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं
जरा. काय केलं?
कॉमेंट
रिंग केलं ना तुम्ही काल हा
हा रिंग रिंग केला. तुमचे नात आहे ना.
नात आहे ना पिऊ आपली हाय अरे बापले इकडे आहे ना बा
पिऊ पिऊ पिऊ. हा रिंग करायला पाहिजे तिला. नाताला करा की काय ते बदाम बिदाम.
करू ना हाय सुद्धा असला ऐकली बाई आमची काय असं ते का हा ऐकले आम्ही गरीब माणसं बस ना बेटा बसा ना याच्यावर सगळे बसा ना काय होत त्याला
कधी? बस. ए बसा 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 दोन मिनिटं. ए दोन मिनिटात आपल्याला अं, गाठभेट घ्यायची. आणि मोबाईल झाला चालू?
चालेल ना दाखव एकदा
कुठे?
ते तिथे नेला इंड बाजा घरी
हम्म.
मोबाईल दिला घेऊन एक.
इंड बाजा घरी
हा.
चार्जिंग लावलाय
लावलं होतं तुमचं पाहिलं चालते.
चालतंय का?
पाहायचं मी तुमचं तुमचं पाहायचं हो.
न- दिसतंय का आम्ही त्याच्यात?
हा तुमचा रोज आहे.
ते आता ते कोणत्या देवाला गेलते तुम्ही?
मोठा आहे. मोठा आहे.
बसा भाऊ.
आहे का? दिसतंय का त्याच्यात?
बस भाऊ हा दिसते पूजा.
पूजा दिसते का त्याच्यात?
ते देवाला गेलते तुम्ही ते हे लावलं तुम्ही बुक्का लावला.
कोणाला?
ते पायऱ्या चोडल्या
कोणला ते
हा? जातो की जातो. पहिलीला आहे आता.
ये कृष्णा
हा तिकडं तिकडं. पहिलीला आहे.
ये भाऊ.
बस तसंच
हा. बघू मोबाईल.
चहा
हे ते.
तिकडं लावलाय वय.
आणायला गेला
हा इंदुवाल्याकडे लावला. समोर
बर.
उभा राहा एक मिनिट उभा राहा सरळ
आता पाहिलं दुपार लोक मी. तुमचं
काय लोकमत पाहिली का?
सरळ उभा
तुमचं पाहिलं.
अच्छा अच्छा काय पाहिलं?
हा ते म ह्याच्यात जाता तुम्ही देवा त्या याच्यात.
हा आता बस
ते कोणत्या देवाला गेलते?
जेवायला?
देवाला देव देवाला गेलते तुम्ही हा देवाला गेलते तुम्ही दर्शन करायला.
देवले देवायले का? देवाला म्हणा की देवायले.
बनली का विचार बरं आजी
हा देवाला.
ए पिवड्या.
लांबनच हाक मारली गाडीत नव्हतं. अजाव काय करते?
पिहू तुझी आजी आहे.
बनली की ती गाडीत न उतरलं उतरलं.
आजीला हाय बाय कर की.
Bye bye.
जा की आजी जवळ बस की जरा. बस की.
बाय बाय
काही आजी आवडत नाही होय रे. हा?
हे आजी नाही आवडत याला.
बस बाबा बस की.
याला नाही आवडत आजी
हलते का जागेत बघा की.
बस की.
आजीला आवडत नाही त्याला. कृष्णाला नाही आवडत.
चांगली साफसफाई केली मस्त.
हा?
मस्त केली घराच्या शेजारची साफसफाई.
हा ते हे टाकलं सगळं.
मुरुम टाकला औषध टाकलं होय.
औषध. हा बाळवून टाकून दिलं. हे आपलं बाळवून टाकून दिलं औषध.
हा हा. अच्छा अच्छा.
आम्ही आणलं औषध आणि बाळवून टाकून दिलं.
अच्छा अच्छा. नाही छान केलं सर.
सगळं सफा केलं बाळवून टाकलं.
मो मोबाईल आणाय गेले काय?
हा ते लावलं आता. मी दिवसभर तेच पाहून राहिले ना दिवसभर. महिला पाहायचं होते असं लावतो हा येते चालवते येते वर्ष नाही ते नाही येत फक्त.
काय काय बघता? युट्यूब येतं का चालवायला? व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करत जावा की पोरीला.
ते नाही येत मला.
नाही वय येत.
नाही ते फक्त असं ते असं फो फो-
फोन लावाय नाही घेत मला सकाळी म्हणली फोन तू लावायचा म्हणलं.
ते लावला ज्योतिबाईने लावला फोन.
ज्योतिबाने होय.
हा. हे आपली ज्यो <laughs> ज्योतिबाई.
ज्योती ज्योती. हा?
चहा प्या ना जवळ बा
<laughs> चहा प्यायचा का?
तुम्ही?
नाही.
तू प्या पूजा.
आता जेवलोय.
चहा नाही आपला जेवण.
पण असंच करता तुम्ही.
नाही नको.
अगं जेवलोय ग
आम्ही आम्ही तुमच्या घरी चहा पितो जेवण करतो.
नाही उभ्या उभ्या गाठ घेऊन गेले हे सगळ्यात महत्वाचं.
हा असं असतं का गरीबाच्या घरी? दो- एक गोट घेतला पाहिजे.
नाही कशाचं काय?
त्यांना म्हणले चला ऐकड नाही चाललं होतं तसं.
हा. आधी इकडे कुठे आलते तुम्ही?
हा. इकडं आपलं सोलापूरच्या अलीकडं.
सोलापूर.
माढा.
माळा. सकाळी फोन केला होता मी.
होय.
हा.
आले आले मोबाईल आले.
हे आहे मोबाईल
ते काय झालं सकाळपासून अं, सासून मोबाईल बंदच नाही केला ना त्याच्यामुळे ते काय लागते लॉईंग ज्येष्ठ काहीतरी असते ना ते
हा का? अच्छा अच्छा लिस्निंग जस्ट मोमेंट आता ह्याला ह्याला लागतंय बॅलन्स सारखं.
हम्म. हम्म.
बॅलन्स महिन्याला तीनशे रुपये लागतात ह्याला.
तीनशे.
लागते ना
हा हे चालवायचा सोपा खेळ नाही.
तीनशे लागतात.
मी आला काय?
तेव्हा फोन आला. असं होते फोन आला.
कोणाचा आहे आता
विद्याधर गंगाधर माऊली कोण आहे हे?
फोन आला असं होते
हा?
विद्याधर कोण आहे?
हम्म.
नाही ते अचानक फोन आला वाटते ते
हा ते फोन अचानकच येतो.
अहो ती आधीचे नंबर ही ती करा की
आधीचे नंबर
नंबर असतील हो ते
आधीचे नंबर आहेत का ह्याच्यात?
ती करा की
काय माहित
आधीचा नंबर असतील त्याच्या आ- आपल्या जवळ आप्पाच्या
आपणच्या आधीचे नंबर आहेत
कार्ड कोण दिलंय?
कार्ड विलास पवार ना
विलास पवार गावातला
अच्छा अच्छा अच्छा.
विलास भाऊ
त्यात आधीचे आपले नंबर आहेत ना
ती ती फोन मध्ये सेव्ह झालेला नंबर असतो फोन
चहा कर ना दुधाचा
नाही पेत ते त्या म्हणतात
नाही नाही चहा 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 नको.
जेवण करून आलतो
जेवण केलं.
अं, पूजा तुझ्या हाताने कर ना बेटा
नाही नाही चहा चहा पिऊ.
चहा नाहीत पेत त्यांच्या उलट होत्या चहा पिल्यावर
पेत नाही ते
हम्म, त्या दिवशीच कसले हो.
उलट्या होतात स्वयंपाक करायला लावतात तुला चुलीवर
व्हेरी गुड काय ही संपलं ह्यातला नेट बॅलन्स संपला या.
सगळं बघतो आम्ही
ती दिवसभर
हा
ओके
बॅलन्स संपलं
वापरल्यामुळं
आता लावला
हा नेट नेट उद्या येईल उद्या. ऑटोमॅटिक येतो हा.
बाराच्या पुढं
चालतं
बारा रातच्या बाराच्या पुढं.
हम्म.
ओके येतं ना सगळं चालवता
रात्री बारा वाजता
हे तुम्ही दिलेलं ते मी बदलून टाकले माझ्या
बिलवता? बरं.
ते बंद चालू होत नाही
घरी जुना होता
बरं बरं बरं. दारा.
हे दुसरं लावलं आमच्या
त्याच्यात जोडला हे तुमचा
फोटो बिटो काढलेत का नाही का
घरचं फोटो नाही काढले आम्ही आम्हाला फोटो नाही काढता येत
आम्हाला काय कळते
फोटो नाही येत का?
नाही नाही
आम्हाला फोटो येत नाही
हे काय काढलेत की सासूबाने हे काय?
कळलं
हे काय दादाचं काढलेत की काय?
फोटो येत नाही आम्हाला
हे का आपण आपणला काय आपण काढलेलं आहे हे काय इथं जायचं?
ते आपण
हम्म.
हे जे दिसतंय का हे हे हे.
हम्म.
ह्याच्यावरती जायचं. हे बघा असं फोटो निघतंय.
बरं
हे असं दाबायचं इकडे. हे मागचं फोटो बघितला का?
हम्म.
आणि हे दाबायचं असं.
सासूचं
ये शंभो
हे काय काढलं सासूचं? हे बघा.
हम्म.
हे बघा सासूचं काढलं.
दिसतं ना
दिसलं का? हे खाली असं वाढायचं.
हम्म.
हे पुन्हा असं धरायचं असं करायचं.
हम्म.
हे बाई
हे पुढच्या म्हणलं की असं करायचं. हे असं. Okay?
Okay okay
हे उद्या पाहतो आम्ही आज
Very good
व्हेरी गुड
काकू
समजलं?
समजलं साहेब नाही नाही थोडा वेळ थांबा तुम्ही थांबले तर आम्हाला आश्चर्य वाटतं
जाऊ का आता? का?
त्यात आधीचे नंबर
ट्रेन ट्रेन काकूच आहे
हा. ट्रेन ट्रेन
बस ना बा चला बस ना
ओके. कृष्णा. ए बाबा पाय तोडशील माझा सर माग.
खाली बस खाली बस ये
जाऊ का?
बसा ना
उशीर झालाय.
थोडं चहा दे. ये ना बा
नको चहा नको.
टेंबू आहे
शंभर
पूजा. ए. दोनशे रुपये दे की मागाशी सुट्टी सासूबाईला. हा.
अहो याच्यात नंबर किती आहे?
असू दे.
बरं आहे हो.
असं दे ना
अय.
असं नाही
ये ना बा बस ना
ते पायाला लागलं होतं माझ्या पडलो होतो गाडीवरून त्यामुळे ते लावून ठेवलं
कधी अरे बापरे
हम्म.
तिथं.
आम्ही सगळ्याचे पिक्चर बघतो बरं
चल
कोणाचे पिक्चर बघता?
ताईचे बी तुम्हाला नाही का अं, शंभूला
होय.
हे आले मैत्रीण
घेऊन मुलीला घेऊन असं करतात हा असं आहे की नाही सगळ्याचे बघ
हा हा.
कुठे आहेत का शाळेला तुम्ही आता?
कसं आहे
बर बर.
मैत्रीण हे पूजेची मैत्रीण पूजेची मैत्रीण
हम्म?
कोण आहे?
गाड्यातल्या.
आपल्या शाळेतले
हाय.
ते विषय गेला नाही ते.
आपल्या गाव
ते विषय संपला. विषय संपल्यावर तू असं काय बोलती?
आहे ना
हा.
हा? आता मी आहे ना तुझ्याजवळ.
मैत्रिणीला घरी बोलवले तरी जाईल.
आहे की नाही? पूजाने कितीही पैसे सोडले तर शेवट कोण आहे? सकाळी उठून कोण पाणी तापवते? सकाळी उठून काय करते राठोड?
हा तरी पैसे म्हणत नाही दवाखान्यात तुम्ही सरकारी तुमचं नावानं तुमचं साहेब आहे ओळखीचा आपलंच आहे ते आजीच्या गावाचे तुम्ही
झाडून काढते. तू हा खरं आहे. आतरून काढतो सगळं झाडून काढतो. हा.
होय.
त्या दिवशी काय आजी काय म्हटलं आजी गेली आजी गेली काय नाही, काय म्हटलं
कुठे गेली आजी? कुठं आजी गेली?
आजी गेली
ते कोंड्याची आजी म्हणत होते ते.
कुठे? गेली?
कोंडीची आजी तुम्हीच तर म्हटलं कोंडीची आजी
नाही तुम्ही म्हटले म्हणतात त्यांना.
नाही मी कधी म्हणलं गेली?
गेली तुम्ही असं म्हटलं होतं
अय हो. काय तरी म्हणू नका गं माझ्या उगा घालू नका.
नाही. नाही नाही असं नाही.
आम्ही मोबाईल मध्ये पाहिलं
नाही नाही नाही.
ती तशी चांगली.
मी म्हटलं काय पाव काय काय आजीला काय झालं असेल हो?
नाही नाही काय नाही.
मग माझी घाबरला
पण तेव्हापासून बरी आहे की नाही? तुम्ही एक विचार करा.
थंड
ए, पूजा थांब पूजा थांब.
हा.
एक विचार करा.
थंड हा.
जेव्हापासून मोबाईल आला तेव्हापासून मी वर पडली का?
नाही बिमार पडले
मी काय म्हटलं होतं?
नाही ना बिमार टाइमपास होतो ना मन कुठं तर रमत ना.
नाही
हा मन रम कारण एकटीच राहते हो.
बरोबर.
प्लाटावर एकटीच बसते.
आणि तुम्ही कुठं असता?
मी कसं दिवसभर क- कामाला कष्ट करून अं, अडीच वाजता येतो. तोपर्यंत ती रस्ता बघते की कब आएंगा मेरे बंजारे तेरी बंजारन रस्ता देखे मेरे बंजारे दूर बहुत क्या.
अरे कब बंजारन रस्ता दे कब आएगा मेरे बंजारे. ओके व्हेरी गुड. बस आता अख्खं गाणं म्हण चल.
हम्म, है की नाही?
सांगितलं तरी करते
नाही नाही खरंच आहे. असंच गाडी करू असं टकटकच बघते. आणि एखाद्या वेळेस मी जर वाशिम बेले गेलो का गेलो फोकणीचा.
एकटीच एकटीच झोपतो मी एक घरात तीन दोन तीन
मग दोन तीन दिवसांनी आलो का
हा.
दिवस येत नाही
कशाला आला?
कशाले आला?
कशाला आला तू?
दारू पिऊन
आपण सगळं आलो बरं धाकानच. की बाबा साखर भुकणी हे ते सगळं न्यावं तिले तेव्हा ते शांत राहील.
हा. होय.
<laughs> करावं लागते हो, आहे की नाही?
अ, नाही नाही छान छान मस्त मस्त राहा एन्जॉय करा.
बिचारीले कसं एक नंबर.
ओके चला आता आम्ही जातो आमच्या गावा.
हम्म. हानती मला ती दगडानं.
हानती का?
मग काय
फक्त दगडच घेता वय.
ते हे करा.
नाही साहेब
जवळ बा.
कोणाच्या गाडीवर बसलो का?
हा.
गाडीवर म्हणते गाडी थांबव.
का?
बाबा
मागून आणते.
होय.
मग काय?
असं नका करत जाऊ.
मग ते तुम्ही राणीशी
मागून ती म्हणते इथं नाही मारत.
मग?
बोलत नाही का होय बा
पाठीले मारते.
पाटील हे मारते का?
हम्म. ते म्हणते इथं रक्त निघते.
का जाऊ बा अय जावई बा तुम्ही राणीशी बोलत नाही ते शेजारची राणी आहे.
ओ ओ. कोणत्या बोलतो की बोलतो की.
आपली राणी घरात जशी राणी आपली तिले
<laughs>
अहो का?
ते लग्नाचा
ते राणी आहे
बोलतो बोलतो.
प- परिचय काढला होता ते वीर साहेब
हा परिचय काढला
हा हा
होते इथं.
होता आम्ही ते
ते वय ते ते कशाला कोणाच्या मध्ये बोलता लग्नाचं हे ते
आहे की नाही?
हा
आपलं जीवन सांभाळायचं काय करायचं?
आपलं आपलं जेवण सगळं.
हा ते म्हणत होता
अरे जाऊ द्या मस्त पैकी आता अंधार पडला या.
हम्म, आपले वय.
ह्या गोष्टीवर बल लावा.
आणि चहा का?
आता आम्ही जातो.
चहा पेत नाही आपल्या चहा नाही पेत ते आपल्या मग जाऊ
चहा नाही मी पितच नाही चहा माझे पार काय सांगू चहा काय
आपल्या घरचं?
काय सांगू गरीब आहे घर
तसं काय. चला
हा.
गरीब आहे घर चहा नाही पेत
चला येतो.
अरे राम राम राम.
राम राम. राम राम.
राम राम. कुठे गेले ते
ये
राम राम.
पाहुणे?
वापिस ना
इकडं माड्याला गेलतो.
असं असं. लई लांब गेलते.
भाऊ आणला हो माझ्या.
काम.
काम धंदा.
खाऊ आता
उठून तो उभे आहे
हा. पाहुणे चालले.
पहिले पाहुण्याला बघायचं हम्म, पैसे तर घेतले ना
पाहुण्याला बघायचं हा पैसे दिले दोनशे रुपये दिले
पाहुणे
हे थोडंफार आपलं.
दोनशे
नाही पाहिजे ना तेवढं बा हा, मग काय आजकाल पैसे नाही हा
हा. खाऊ आणलाय. वडापाव आणले खाऊन घ्या.
वडापाव आणला
हा खातो
का गुलाबजाम खायचा?
नाही नाही
नको नको गोड आम्ही खातच नाही
नको? हा हा. तुम्ही असतानाच गोड माणसं आहे का
अरे देवा
ते नाही मुका
चला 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 जाऊ घरी. हाय सगळं व्यवस्थित.
नाही रे.
चला जाऊ चले मोबाईल शिकू.
कट कर कट कर.